नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
चला तर आज आपण जाणून घेऊ थोर समाजसुधारक क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल. महात्मा फुलेंचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये महाराष्ट्र, कटगुण, पुणे येथे झाला. त्यांचा विवाह खंडोजी नेवसे पाटील यांची कन्या क्रांतिज्योती सावित्रीबाई यांच्याशी झाला. ज्योतिबा फुले हे स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाई फुले यांनीही समाजसुधारणेचा वसा घेतला होता. आजच्या घडीला स्त्री ही चूल आणि मूल यापलीकडे जाऊन प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. त्याचे सर्व योगदान हे महात्मा फुले दाम्पत्य यांना जाते. बहुजन समाजाला साक्षर करून सामाजिक व धार्मिक गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी ज्योतिबा येथील रूढी व परंपरेच्या विरोधात लढले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठ्ठावीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केली. मानवाला जातीने नाही तर गुणांनी श्रेष्ठत्व प्राप्त होते. कोणताही धर्मग्रंथ देवाने लिहिलेला नाही, हे सर्व मानवनिर्मिती असल्याचे ते ठणकावून सांगत. पुनर्जन्म, कर्मकांड, जातपात अशा गोष्टी अज्ञानमूलक असून त्या कनिष्ठ वर्गाच्या पिळवणुकीचे कारण आहे. सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून ते जनजागृती करत असत. सत्यशोधक समाजाच्या सर्वांगीण प्रयत्नातून स्त्रियांची बालविवाह, केशवपण, भ्रूणहत्या इत्यादी जाचक अटीतून सोडवणूक केली. सत्यशोधक समाजाच्या प्रयत्नातून महिलांच्या व दलितांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ महाराष्ट्रात त्यांनी रोवली. पुरोहितांची कोणतीही मदत न घेता सर्व धर् धार्मिक विधी करण्याची परंपरा सुरू करून त्यासाठी प्रज्ञावान लोकांची फळी उभी केली. विवाह समारंभातील पुरोहितांची सर्व प्रकारची मक्तेदारी संपुष्टात आणत विवाहविधी, मंगलाष्टके तसेच वधूवरांनी घ्यावयाची प्रतिज्ञा यांचे सर्व लिखाण करून महात्मा फुले यांनी स्वतंत्र मार्गदर्शन पुस्तिका प्रसारित केली. पुरोहितांचा पौरोहित्य नाकारून ज्योतिबांनी सत्यशोधक समाजाच्या वतीने पंचवीस डिसेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सीताराम जबाजी अल्हाट व राधाबाई ज्ञानोबा निंबणकर यांचा पहिला तसेच सात मे अठराशे अठराशे चौऱ्याहत्तरला ज्ञानोबा कृष्णाजी ससाणे आणि काशीबाई नारायणराव शिंदे यांचा विवाह सत्यशोधक पदरी लावून धार्मिक बंडखोरीला सुरुवात केली होती.
तसेच आपला दत्तक पुत्र यशवंत यांचा विवाह चार फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वदला लक्ष्मी ज्ञानोबा ससाणेशी सत्यशोधक समाजाने महाराष्ट्रात घडवून आणला. सत्यशोधक समाज अन्याय धर्माच्या परंपरेवर बौद्धिक आक्रमण करणारा विचार यामागे होता. बहुजन समाजाला नडणाऱ्या प्रवृत्तीवर महात्मा ज्योतिराव फुले यांनी प्रहार केला. शेतकरी, कारागीर, कामगार आणि अठरा पगड जातींचे भले साधण्याचा मार्ग महात्मा ज्योतिराव फुले यांनी दाखवला. एकेश्वरवाद, वेद व पुराणांचे प्रामाण्य नाकारणे, विवेचन बुद्धीचे प्रामाण्य, पुरोहितांच्या वर्चस्वाला व मध्यस्थीला विरोध, मूर्तिपूजा विरोध, तीर्थयात्रा विरोध, चमत्कारांवर अविश्वास, परलोक कल्पनेला विरोध ही सत्यशोधक समाजाची वैशिष्ट्ये होती. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाच्या कार्यास सुरुवात केली. स्त्री स्वातंत्र्याचा मार्ग शिक्षणातून जातो याची जाणीव या दोघांनी येथील समाजाला करून दिली. स्त्री शिक्षणाचे कार्य पुढे पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे यांनी चालवले. भारतातील समाजरचना विषमतेवर आधारित होती. महात्मा ज्योतिराव फुले यांचे समतेचे कार्य गोपाळबाबा वळंकर यांनी पुढे चालवले. विटाळ विध्वंसन या पुस्तकातून त्यांनी अस्पृश्यतेवर कोरडे ओढले. सार्वजनिक सत्यधर्म हा सत्यशोधक समाजाचा प्रमाण ग्रंथ मानला जातो. सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथामध्ये महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाच्या विचारांना प्रस्तुत केले आहे. मानवता धर्माची शिकवण सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला गेला. सामाजिक परिवर्तनाची दिशा ठरवताना सत्यशोधक समाजाने समाजातील दीनदलित उपेक्षित समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न केला.
सत्यशोधक समाजातर्फे दीनबंधू नावाचे एक साप्ताहिक मुखपत्र म्हणून चालवले जात असे.
ह्या वृत्तपत्राचे संपादक कृष्णराव भालेराव यांनी इसवी सन एक जानेवारी अठराशे सत्याहत्तरमध्ये पुणे येथे स्थापन केले. हे वृत्तपत्र मराठी भाषेत होते. लोकशिक्षण व लोकजागृती प्रभावी माध्यम म्हणून दीनबंधूचा उल्लेख करावा लागतो. सर्वसाक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी हे या समाजाचे घोषवाक्य होते. सत्यशोधक समाजाने गुलामगिरीच्या विरुद्ध आवाज उठवला आणि सामाजिक न्यायाची व सामाजिक पुनर्रचनेची मागणी केली. सत्यशोधक समाजातर्फे पुरोहितांशिवाय विवाह लावण्यास सुरुवात केली.
त्यासाठी मंगलाष्टके मराठीत रचली.
समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांनी समाजासाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचले. तळागाळातील लोकांमध्ये त्यांनी ज्ञानगंगा पोहोचवली. अशा या महान समाजसुधारकास कोटी कोटी प्रणाम. नवीन विषय घेऊन भेटू. नमस्कार.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.